विधानसभेच्या 288 जागांसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान केंद्रावर मतदारांची उपस्थिती जाणवत असून राज्यातील विविध पक्षांच्या नेत्यांनी मतदान करत मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्नी अमृता फडणवीस यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावला, तर साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत मतदानाचा हक्क बजावला, तर जामनेर येथे गिरीश महाजन यांनी मतदान केंद्रावर कुटुंबासह मतदान केलं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बारामती येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनीही मतदान केलं. Nashik मध्यच्या भाजपा महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांनी मतदान करत मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन केलंय. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनीही मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलंय.